Shivsena Thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचा आज वाढदिवस, पण त्यांच्या वाढदिवसाला मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्यांना धक्का देणारं गिफ्ट दिलं. वाढदिवसाच्या आदल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी ठाकरे गटाचे पन्नास माजी नगरसेवक फोडले. मुंबई आणि ठाण्यातील नगरसेवक आणि ठाण्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. पाहुयात शिंदेंचं ठाकरेंना अनोखं गिफ्ट, पन्नास नगरसेवक शिंदे गटाकडे शिफ्ट. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी Uddhav Thackeray आणखी एक धक्का दिला. आज ठाकरेंचा वाढदिवस, पण त्यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी Eknath शिंदेंनी ठाकरे गटाचे मुंबई आणि ठाण्यातील मिळून पन्नास माजी नगरसेवक आणि अनेक पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेत Uddhav Thackeray धक्का देणारं बर्थडे गिफ्ट दिलं. इतकंच नव्हे तर ठाकरेंना डिवचण्यासाठी शिंदेंनी या पक्षप्रवेश सोहळ्याची माहिती एक्सवर देखील पोस्ट केली. ठाणे शहरातील उबाठा गटाचे शिवसेना आणि युवा सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी या सर्वांचं पक्षात स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, असंही त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. या पक्षप्रवेशात उबाठा गटाचे ठाणे उपजिल्हा प्रमुख अर्जुन डाभी, ठाणे शहराध्यक्ष किरण जाधव, शिवसेना शाखा प्रमुख अभिषेक शिंदे आदींचा समावेश आहे. महायुती सरकारनं गेल्या तीन वर्षांमध्ये केलेल्या कामांमुळे प्रभावित होऊन अनेक जण शिवसेनेत प्रवेश करत आहेत, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी या पक्षप्रवेशानंतर बोलताना दिली. एकूणच काय तर Eknath शिंदेंनी ठाकरे गटाचे नगरसेवक फोडून त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुठेतरी डिवचलंय हे नक्की. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.